Uddhav Thackeray पुन्हा भाजपसोबत जाणार. उद्धव ठाकरेंना एनडीएमध्ये आणण्यासाठी भाजपकडून मोठे प्रयत्न. आताची सर्वात मोठी बातमी. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर राज्याच्या राजकारणात वेगानं घडामोडी घडत आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील भाजपच्या खराब कामगिरीची जबाबदारी स्वीकारली आहे. फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची तयारी दाखवली आहे. त्या पाठोपाठ आणखी एक मोठी बातमी समोर आली आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी एनडीएमध्ये परत यावं यासाठी भाजपकडून प्रयत्न सुरू झाले आहे. मात्र एका केंद्रीय मंत्र्याकडे उद्धव ठाकरेंची चर्चा करण्याबाबत जबाबदारी सोपवण्यात आली आहे. भाजप आणि शिवसेना यांची महाराष्ट्रात 25 वर्षांपेक्षा जास्त युती होती. 2019 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदाच्या हुद्द्यावर ही युती तुटली. उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्री झाले. त्यानंतर 2.5 वर्षांनी शिवसेनेत फूट पडली. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आमदारांचा मोठा गट शिवसेनेतून बाहेर पडला. भाजपच्या पाठिंब्यावर सध्या एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीचा मोठा पराभव झाला. भाजपला फक्त 9 जागा मिळाल्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षानेही 9 जागा जिंकल्या. लोकसभा निवडणुकीत भाजपची देशभरातही पिछेहाट झाली. त्याचं संख्याबळ 303 वरून 240 वर घसरली. एनडीएला 292 जागा मिळाल्या. या निवडणूक निकालानंतर भाजपच्या नवा मित्रपक्षांचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्याचाच भाग म्हणून उद्धव ठाकरेंना परत एनडीएमध्ये आणण्यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत. एका केंद्रीय मंत्र्याला यांची जबाबदारी घेण्यात आली आहे असं सूत्रांनी सांगितलं आहे. उद्धव ठाकरेंना एनडीएमध्ये परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहे अशी चर्चा सुरू होताच त्यावर राजकीय प्रतिक्रिया उमटत आहे. बद्दल तुमचे मत आम्हाला कळवून नक्की सांगा. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे भाजपसोबत जातील का याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.